नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम, शेतशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमधील ही HF जातीची क्रॉस गाय विक्रीस आहे. ही गाय येऊन दहा दिवस झालेले आहेत. खाली खोंड आहे. दोन्ही टायमाचं दूध चौदा लिटर सांगितलेलं आहे. मालकांचे नाव महेश शेंडगे, राहणार पेड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. किंमत सांगितलेली आहे मालकांनी पासष्ट हजार रुपये. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस बारा तेहतीस ऐंशी. इच्छुकांनी या नंबरवरती संपर्क साधावा.